नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. सर्व स्वामी भक्तांना स्वामींचे काही ना काहीतरी अनुभव येतच असतात. तर बरेच असे भक्त आहेत की ते स्वामींचे अनुभव शेअर करतात. असे पण काही भक्त आहेत की ज्यांना भीती वाटते की आपण जर स्वामींचे अनुभव शेअर केले, स्वामींची प्रचिती शेअर केली तर स्वामी आपल्यावर रागवतील किंवा परत आपल्याला त्याचे अनुभव येणार नाही. तर असं काही नसतं. तर मनात तुम्ही कुठल्याही प्रकारची अनुभव एखाद्याच्या समोर शेअर करण्यासाठी कुठलीही शंका ठेवू नका. पण हां, जर समोरचा व्यक्ती स्वामी भक्ती करण्यासाठी उत्सुक असेल, त्याची इच्छा असेल स्वामी भक्ती करण्याची, त्याची इच्छा असेल की स्वामींचे अनुभव ऐकण्याची, तरच तशा व्यक्तींसोबत तुम्ही तुमचे अनुभव शेअर करा. अन्यथा चेष्टा करणे, स्वामींची मस्करी करणे असल्या व्यक्तींबरोबर तुम्ही स्वामींचे अनुभव अजिबात शेअर करू नका. ज्यांना खरंच मनातून उत्सुकता आहे, मनातून इच्छा आहे, त्यांच्यासमोरच तुम्ही स्वामींचे अनुभव शेअर करा. तर अशाच प्रकारे एका ताईंचा अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. एक ताई म्हणजे त्या एक स्टुडंट आहेत, विद्यार्थी आहेत, तर त्यांचा अनुभव आहे. हा अनुभव आहे नृसिंहवाडी. नृसिंहवाडीमध्ये दत्त महाराजांचे मंदिर आहे. स्वामी जेव्हा नृसिंह सरस्वती महाराजांच्या रूपात होते, म्हणजे नृसिंह सरस्वती रूप जेव्हा त्यांनी गाणगापुरामध्ये धारण केलं होतं, तर तेव्हा ते भटकंती करता करता नृसिंहवाडी येथे सुद्धा गेले होते. तर तिथे त्यांनी थोड्या दिवसांसाठी वास्तव्य केलं होतं. तर तिथेच नृसिंहवाडी हे दत्त महाराजांच्या पवित्र ठिकाणापैकीच एक आहे. तर तिथे प्रत्येक वेळी, प्रत्येक गुरुवारी, पौर्णिमेला असे पारायण होत असतात. तर अशाच प्रकारे तिथे वाडीमध्ये नवनाथ महाराजांचं पारायण चालू होतं. तर नवनाथ महाराजांचं पारायण करत असताना एका एका भक्ताला आलेला हा अनुभव आहे. तर तो अनुभव असा आहे. श्री स्वामी समर्थ केंद्र केळीगव्हाण येथील सेवेकरी. माझं नाव मयुरी अर्जुन मदन. केंद्रातील गुरुवारच्या आरतीला गेले असता केळीगव्हाण येथील सतीश भैया यांनी केंद्रामध्ये जसं काही महाराजांचाच भविष्याचा संकेत होता. त्यांनी माझ्याकडे येऊन मला सांगितले की विद्यार्थ्यांसाठी मोठा नवनाथ पारायण आहे, तरी सर्वांनी यावे. नवनाथ पारायण चांगले आहे विद्यार्थ्यांसाठी, तरी सर्वांनी यावे असे सांगितले असता मी माझ्या घरच्यांना सांगितले. पण माझे जायचे निश्चित नव्हते. माझ्या आईचे, आई एकटी जाणार होती, आईचे जायचे निश्चित होते. तेव्हा मी आईला म्हणाले, मला भैया म्हणाले की तू पण ये. ते माझ्या वडिलांनी ऐकले. त्यावर आई म्हणाली, दोघींचं जमणार नाही, मी जाते. पण माझ्या वडिलांनी मला पाठवण्यासाठी आग्रह केला आणि आईला म्हणाले की तिची इच्छा आहे तर तिला पारायणाला जाऊ दे. आणि माझ्यासोबत माझ्या बहिणीलाही पारायणाला माझ्या वडिलांनी पाठवले.
यानंतर आमचे जाण्याचे निश्चित झाले आणि आम्ही पारायणाला नृसिंहवाडी येथे गेलो. त्यानंतर आमचे पारायण हे छान झाले व अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडले. शेवटचा अध्याय चालू असताना आईचा घरी येऊन फोन आला. आमचे पारायण पार पडतात गावाकडे माझ्या वडिलांचा खूप मोठा ॲक्सिडेंट झाला. माझे वडील हे सात ते आठ फूट उडून लांब पडले. गाडी ही पूर्ण लांब फेकली गेली आणि गाडीची डिक्की वगैरे पूर्णपणे फुटली. फोन, चष्माही फुटला. पण माझ्या वडिलांना एक खरोचही आली नाही. माझे वडील म्हणाले की मी पडलो तर माझे पाय आणि डोकं हे मला कोणीतरी झेलल्यासारखं वाटलं आणि मी पाठीवर पडलो. वडिलांच्या गळ्यात पांढरीचा मणी व गाडीला स्वामींचे वाहन, यंत्र, किचन ही स्वामी ही होते. स्वामींनी इतक्या मोठ्या संकटातून माझ्या वडिलांना वाचवले. पुढून गाडी ठोकणारा व्यक्तीही खूप मोठ्या प्रमाणात जखमी झाला, पण माझ्या वडिलांना एक खरोच पण आला नाही आली आणि पारायण संपायच्या वेळेस ही सगळी घटना झाली. म्हणजेच ह्या नवनाथ पारायणमुळे माझे वडील इतक्या मोठ्या संकटातून वाचले गेले, बाल बाल वाचले. आणि माझ्या वडिलांनी आम्हा दोघी बहिणींना जाण्यास आग्रह केला होता आणि आम्हाला खूप मोठी अनुभूती ही साक्षात स्वामींनी दिली आहे. हे सगळं माझ्या वडिलांनी आम्हाला घरी आल्यावर सांगितले तेव्हा आमच्या अंगाला काटे आले की स्वामींनी माझ्या वडिलांना काहीही होऊ दिले नाही. आमच्या आयुष्यातला हा खूप मोठा अनुभव स्वामींनी आम्हाला दिला. स्वामींना कितीही धन्यवाद दिले ते कमीच राहील, तरीही स्वामींना कोटी कोटी धन्यवाद. तर अशा प्रकारे ह्या मयुरीताईंना हा अनुभव आलेला आहे. तर स्वामींना जेव्हा आपल्यावरचं काही ना काहीतरी संकट काढायचं असतं ना, तेव्हा आपल्या मनात एक इच्छा निर्माण होते किंवा कुणाकडून काही ना काहीतरी निरोप आपल्याला येत असतात की ही सेवा करूया किंवा अमुक अमुक पारायण चालू आहे, पारायण करूया. पण जेव्हा आपल्या मनात जी इच्छा येत असते ना, तर त्या इच्छेवर आपण विचार करायला पाहिजे आणि ती सेवा करायला पाहिजे. ती इच्छा मनात घालणारे स्वामीच असतात, कारण की स्वामींना आपल्यावर जे आलेला संकट आहे त्या संकटामधून स्वामींना आपल्याला बाहेर काढायचं असतं. तर त्यामुळे त्या सेवेला स्वामी आपल्याला बसवत असतात. तर ह्या ताईंवर खूप मोठं संकट होतं हे स्वामींना आधीपासूनच माहिती होतं. तर त्यामुळे स्वामींनी त्यांच्या घरातल्या कुठल्या ना कुठल्या व्यक्तीला पारायणाला बसवायचं होतं, तर त्यांच्या मुलींकडून स्वामींनी हे पारायण करून घेतलं. नवनाथ पारायण. नवनाथ पारायणामध्ये खूप अशी ताकद आहे. निगेटिव्हिटी जर तुमच्या घरामध्ये असेल, नकारात्मकता भरपूर प्रमाणात जर तुम्हाला वाटत असेल, तर त्या घरामध्ये तुम्ही नवनाथ ग्रंथाचं पारायण करा, तुम्हाला खूप पॉझिटिव्हिटी वाटेल, सकारात्मक ऊर्जा वाटेल घरामध्ये. नवनाथ पारायण हे मुळातच नकारात्मक शक्तींचा नाश करण्यासाठीच केलं जातं. निगेटिव्हिटी घरातली किंवा बाहेरची हे पूर्णपणे काढून टाकण्यासाठी नवनाथ ग्रंथाचं पारायण केलं जातं.
तर मिलिटरी फौज म्हणतात ना, तर तशा प्रकारे देवांची ही मिलिटरी फौज आहे नवनाथ महाराजांची. तर त्यामुळे आपल्यावर जे काही संकट आहे तर त्या संकटावर एकमेव उपाय म्हणजे नवनाथ ग्रंथाचं पारायण. तर नवनाथ ग्रंथाचं पारायण तुम्ही घरीही करू शकता. तुम्हाला धाममध्ये जाऊन करायचं असेल, मठात, केंद्रात किंवा नृसिंहवाडीत, तर तिथे पण तुम्ही करू शकता. पण जे काही करणार आपण ते फक्त मनापासून करायला पाहिजे. तो भाव आपला त्यावेळी त्या ग्रंथामध्ये उतरला पाहिजे, स्वामींच्या चरणी उतरला पाहिजे, तरच त्या पारायणाला आणि सेवाला महत्त्व असते. तर अशा बऱ्याच कळत न कळत सेवा स्वामी आपल्याकडून करवून घेत असतात, कारण की आपल्यावर जे काही संकट येणार आहे ते संकट स्वामींना काढायचे असते, त्या संकटामधून आपल्याला सावरून घ्यायचे असते. हे बघा, आपल्यावर संकट येणार नाही भक्तीमुळे असं कधीच होणार नाही. आपल्या नशिबात जे आहे, आपले जे भोग आहेत, जे आपले प्रारब्ध आहेत ते आपल्या भो आपल्याला भोगायलाच लागणार. पण त्यामधून ते जे संकट येणार आहे तर त्यामध्ये लढण्याची ताकद आणि त्यामधून आपल्याला अलगदपणे बाहेर काढण्याची ताकद ही स्वामीमुळे येते, स्वामींच्या सेवेमुळे येते. तर ह्या अनुभवामध्येच तुम्हाला दिसून आलेलं आहे की एवढा मोठा त्यांचा ॲक्सिडेंट झालेला होता, पण त्यांना जरासुद्धा कुठे लागलेलं नाही, की त्यांना कुठे खरचटलंही नाही. तर ही ताकद असते स्वामींची. आपण म्हणतो ना, आता सेवा केली, आता माझ्यावर कुठलं दुःखच येणार नाही, कुठलं संकटच येणार नाही. येतात आपल्यावर संकट, येतात आपल्यावर दुःख येतं, पण त्यामधूनही बाहेर निघण्याची ताकद आपल्याला स्वामी देतात आणि एवढी अलगदपणे आपल्याला त्यातून बाहेर काढतात ना की त्याचं आपल्याला झळही लागू देत नाही त्या संकटाची. तर ही असते स्वामींची लीला, ही असते स्वामींची ताकद. तर फक्त नामस्मरण, सेवा ह्यामुळे जर आपल्या आयुष्यात एवढ्या चांगल्या घटना होत असतील, एवढं काही आपलं आयुष्य बदलत असेल फक्त एका तासाभराच्या सेवेसाठी, तर आपण करायला काय हरकत आहे. तर नक्की सर्वांनी स्वामींची सेवा करा, स्वामींच्या चरणी जा, स्वामींना शरण जा. थोडा वेळ का होईना स्वामींची सेवा करा, मनापासून करा. जे काही करणार आहे ते मनापासून करा. अर्धा तास करा, पंधरा मिनटं करा. जसजसं तुम्ही करत जाल ना तस तसं तुम्हाला आणखीन इच्छा होईल स्वामींच्या जवळ जायची, स्वामींची सेवा करायची. त्या पंधरा मिनिटाचं कधी तासाभरात रूपांतर होईल हे तुम्हालाच कळणार नाही. पण फक्त आपण एक पाऊल पुढं ठेवायला पाहिजे. असं नाही की आपण जवळ गेलो तरच स्वामी येतात. असे पण बरेच भक्त आहेत की त्यांच्याकडे स्वामी स्वतःहून आलेले आहेत. त्यांना स्वामींकडे जायची गरज लागली नाही, ते स्वतः स्वामी स्वामी स्वतः त्यांच्याकडे आलेले आहेत. तर एवढे प्रेमळ आणि दयाळू आपले स्वामी आहेत. तर सर्वांनी भरपूर स्वामींची सेवा करा. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.